सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
खेड आळंदी विधानसभेला 68% मतदान झाल्यानं वाढलेलं मतदान कोणाच्या पारड्यात पडणार आणि कोण विजयी होणार हे येणाऱ्या 23 तारखेला समजेलच. पण सर्वच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आपलाच उमेदवार विजयी होणार असं खात्रीपूर्वक सांगितलंय. काय म्हणाले हे पदाधिकारी, पाहूया.
काल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेल्या मतदानामध्ये आमचे मार्गदर्शक नेते आदरणीय शरदभाऊ बुट्टे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीपरावजी मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ तालुकाभर प्रचार यंत्रणा अत्यंत प्रभावीपणे राबवली. ह्या मतदारसंघामध्ये शरद भाऊंनी कायापालट केला आणि मोठ्या प्रमाणात विकास कामं केली. त्यामुळं लोक नक्कीच विकास कामांना साथ देतील आणि तालुक्यामध्ये दिलीपराव मोहिते पाटील हे चांगल्या मताने निवडून येतील. आमच्या गावाचा विचार केला तर गावामध्ये देखील दिलीपांना मोहिते पाटील आणि शरदराव बुट्टे पाटील यांच्या व्यतिरिक्त कोणाचीही विकास कामे नाही. त्यामुळे या भागात खऱ्या अर्थाने विकासगंगा पोहोचवण्याचं काम दिलीपरावजी मोहिते पाटील आणि शरदराव बुट्टे पाटील यांनी केले असल्यामुळं लोक नक्कीच विकास कामांना साथ देऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये दिलीपांना मोहिते पाटलांचा विजय हा नक्की आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये देखील देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, असे अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले. त्यामुळे शेतकरी वर्ग आणि महिला वर्ग देखील आमच्याबरोबर होता. त्यामुळं आमदारांचा विजय हा नक्की आहे असं मला तरी वाटतं.
ज्या दिवशी महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून, त्या क्षणापासून काँग्रेस उमेदवाराबरोबर कायम राहिलं. शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसने महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी उमेदवाराला कसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल ह्यासाठी काँग्रेस पक्षाने प्रयत्न केले. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला जे प्रामुख्याने जे जाणवलं की अखंड खेड तालुक्यामध्ये परिवर्तनाची एक सुप्त लाट होती आणि कुठलाही कार्यकर्ता, कुठलाही सर्वसामान्य नागरिक असेल, पदाधिकारी असेल महाविकास आघाडीचा, हे एक जीवाने एक दिलाने काम केल्यामुळं मला आज विश्वास आहे, 100 ना 1001% खात्री आहे की उद्याचा खेड आळंदी विधानसभेचा आमदार हा काळे पाटील हे 100% असतील. मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदारांचा एक चांगला प्रतिसाद महायुतीचे उमेदवार कार्यसम्राट आमदार दिलीपांना मोहिते पाटील यांना या ठिकाणी मिळाला आहे. संपूर्ण प्रचार प्रक्रियेमध्ये गेल्या महिनाभरामध्ये एक चांगली आघाडी यामध्ये पाहायला मिळाली. जनतेचं आणि जनसामान्य लोकांची जी कामं असतील ही कामं करण्याचा अनुभव आणि त्या माध्यमातून लोकांचे झालेले लोकांचे प्रश्न सोडवले गेले. या माध्यमातून लोक अनेक आम्हाला जोडली गेली. आमच्या पाईट पिंपरी जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगलं मताधिक्य महायुतीचे उमेदवार आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील यांना मिळाले आहे. त्याची कारणेही अनेक आहेत. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये महायुतीचा घटक पक्ष असणारे भारतीय जनता पार्टी असेल, मनसे असतील, त्याचबरोबर इतर सर्व आमचे एकत्रित पक्ष असतील, यांचं एक चांगलं संघटन या ठिकाणी पाहायला मिळालं. त्या माध्यमातून आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये एक चांगलं लीड आम्हाला या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर भाजपचे जिल्हाध्यक्ष शरदबाबू बुट्टे पाटील यांच्याही टीमने अतिशय चांगलं काम आमच्या सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना खांद्याला खांदा लावून केल्यानं एक चांगली परिस्थिती या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुढील काळामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद गटाचा विकास होत असताना तालुक्याचा विकास होणार आहे आणि निश्चित अजितदादा पवार साहेबांनी जो शब्द दिला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी आणि तालुक्याला मंत्रिपद मिळवण्यासाठी जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. त्यामुळे एक चांगल्या मताधिक्याने आमदार दिलीपांना मोहिते पाटील हे विजयी होतील यात काही शंका नाही.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाच्या माध्यमातून जे 20 तारखेला मतदान प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण पार पडली, त्याच्या पार्श्वभूमीवर सांगायचं झालं तर या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाशेठ रामचंद्र काळे यांचा विजय हा निश्चित आहे. त्याचं कारण असं की जी काही खेड तालुक्यामध्ये मतदान प्रक्रिया पार पडली ती अतिशय उत्साहाने या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पडली आणि ज्यावेळेस मतदानाचा टक्केवारी वाढती त्यावेळेस बदल होणे हे निश्चितच 100% क्रमप्राप्त आहे आणि ह्या बदलाच्या माध्यमातून खेड तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाशेठ रामचंद्र काळे हे निश्चितच या ठिकाणी भरघोस मताने निवडून येतील याची खात्री सर्वसामान्य जनतेला या ठिकाणी आहे.
काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांकडून आम्हाला आदेश होते की ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं नाही त्यांना पाडा. त्या पद्धतीने मराठा मोर्चा एकवटलेला होता आणि जो योग्य उमेदवार वाटतो त्या उमेदवाराला मराठा समाजाने मतदान केले. ज्या उमेदवाराला मराठा समाजाचं मतदान होईल खेड तालुक्यातून निश्चितपणे विजय होईल ही 100% खात्री आहे.